नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तर या पावसाळ्याच्या अशा वातावरणामध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खायला आवडते. तर मी आज बनवते मऊ लुसलुशीत घरच्या घरी व्हेज मोमोज. चला तर मग रेसिपीला आता सुरुवात करूया. व्हेज मोमोज बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे मैदा. तर एक कप भरून मी म्हणजे इथे वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, एक वाटी भरून मी मैदा घेतलेला आहे. नंतर थोडासा अर्धी वाटी इथे घातलेला आहे, मिळून दीड वाटी घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं घालायचं आहे. आणि नंतर इथे तेलाचं मोहन घालूया. तर हे तेल थंडच घेणार आहे मी, नॉर्मल, आपल्याला गरम करण्याची काही गरज नाही, कारण की आपण हे मोमोज फक्त वाफवून घेणार आहोत, उकडून, हे काही तळणार नाही आपण, त्यामुळे आपल्याला तेल कच्चंच घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण मस्तपैकी असा गोळा मळून घेऊया मैद्याचा. तर मैद्याचा पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैलसर पण मळायचं नाही, तर मीडियम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर पातळ होईल पीठ. तर अशा पद्धतीने आता आपण इथे हे पीठ मळून घेऊया. तर व्हेज मोमोज खायला खूप छान लागतात, वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. चिकनचे मोमोज बनवले जातात, मॅगीचे बनवले जातात, वेगवेगळ्या भाज्या घालून बनवले जातात. तर मी आज व्हेज पद्धतीने थोड्याफार भाज्या घालून बनवते. तर आता आपण थोडंसं तेल लावलेलं आहे. आता गोळा आपण एकसारखा करून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटे आपण कणिक मुरवत ठेवूया. कणिक छान भिजली की आपले मोमोज मऊ लुसलुशीत होतात. तर आता आपण बघूया स्टफिंग. तर मोमोजचं स्टफिंगसाठी इथे मी कोबी बारीक कट करून घेतलेला आहे, गाजर बारीक करून कट घेतलेला आहे, सिमला मिरची, कांदा, इथे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर एवढं साहित्य आपल्या मोमोजसाठी लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण एका बाउलमध्ये कोबी घालूया. तर हे सर्व भाज्या आपण ह्या बाउलमध्ये घालून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी कोबीचा जास्त वापर केलेला आहे, शिमला मिरची, गाजरचं प्रमाण कमी घेतलेलं आहे आणि कांद्याचं पण. तर यापैकी भाज्या जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करा. तर आता आपण या भाज्या मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण घालणार आहोत मीठ. तर मीठ लावून आपल्याला एक दहा मिनिटे अशा भाज्या ठेवायच्या आहेत. या भाज्यांना चांगलं मीठ चोळून घेऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, मीठ लावल्यानंतर चांगलं हे मुरवत ठेवायचं आहे मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे त्यातील एक्स्ट्रा पाणी जे असेल ते निघून जाईल. तर आपल्याला यामधील पुन्हा पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे, मिठामुळे पाणी लगेचच सुटले जाते. तर अशा पद्धतीने इथे आपण मीठ लावून भाज्यांना छान ठेवलेलं आहे.
तर दहा मिनिटे झालेली आहेत. तर बघू शकता पाणी सुटलेलं आहे भाज्यांना, हाताला पण तुम्ही बघू शकता. तर आता आपण यामधील भाज्यांमधील पाणी पूर्णपणे पिळून काढून घेणार आहोत. तर ही एक महत्त्वाची टीप लक्षात घ्या, भाज्या मिक्स करून मीठ लावून ठेवायचे आहेत, मग आपण पाणी पिळून काढायचं आहे, तेव्हाच आपले मोमोज छान होतील. जर तुम्ही पाणी पिळून नाही काढले तर आतील स्टफिंग जे असतं ते पाणचट होईल, जास्त असं पाण्यासारखं होईल, त्यामुळे पाणी काढणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पाणी पिळून काढलेलं आहे. तर हे पाणी जे आहे ते तुम्ही पराठ्यासाठी वापरू शकता किंवा वरण बनवताना वापरू शकता, फेकून देऊ नका. तर अशा पद्धतीने इथे सर्व पाणी काढून झालेलं आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची घालूया, लसूण घालूया आणि किसून घेतलेलं अद्रक घालूया आणि नंतर इथे मी घालणार आहे काळी मिरी पावडर, थोडीशी, अगदी थोडीशी घालायची आहे चवीपुरती. नंतर इथे सोया सॉस घालायचा आहे. तर हे चायनीज फूड आहे त्यामुळे हे सॉसेस आलेच पाहिजे यामध्ये. थोडीशी शेजवान चटणी घातलेली आहे. नंतर यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर लाल मिरची पावडर तुम्ही थोडीच घाला, कारण की आपण हिरवी मिरची ते वापरलेली आहे. तर आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालेलं आहे तर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. जर नसेल तर काही हरकत नाही, नाही घातली तरी चालेल. अशा पद्धतीने इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. तर आता आपण इकडे कणिक छान भिजली आहे का बघूया मोमोजची. तर कणिक मऊ लुसलुशीत भिजलेली आहे. तर आता आपण गोळे करून घेऊया. जेवढा मोमोज तुम्हाला बनवायचा आहे तेवढ्या साईजचे आपल्याला इथे गोळे बनवायचे आहेत. तर मोमोज जास्त मोठे नसतात, छोट्या आकारामध्ये असतात. जसा मोदक असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोमोज मोठा असतो. तर तशा पद्धतीने आपण आता हे गोळे करून घेतलेले आहेत. तर पिठावरती आता आपण हे मोमोज लाटून घेऊया. इथे मी तांदळाची पिठी वापरलेली आहे, तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदाही वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये स्टफिंग भरूया, जे सारण केलं होतं ते भरूया. तर सारण मी इथे भरपूर भरत आहे, तेव्हाच आपला मोमोज मस्त असा गुबगुबीत बनणार आहे आणि खाण्यासाठी पण टेस्टी. जसा आपण मोदक फोल्ड करतो तशाच पद्धतीने आपल्याला अशा घड्या करायच्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी केलेला आहे. असा राऊंड आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी एक पहिल्या प्रकारचा हा मोमोज तुम्हाला मी बनवून दाखवलेला आहे. तर आता मी तुम्हाला दुसरा मोमोज दाखवते की तो कसा बनवायचा. तर दुसऱ्या पद्धतीने मी दाखवते. तर इथे मी पुरी लाटलेली आहे. तर आता आपण स्टफिंग भरूया. तर आता हा मी करंजीसारखा हा मोमोज भरून दाखवते. एका बाजूलाच आपल्याला घड्या करायच्या आहेत आणि एका बाजूनं फक्त आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर बघू शकता एक बाजू मी फक्त फोल्ड केलेली आहे, तर दुसरी बाजू आपल्याला अशी प्रेस करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रकार झाला हा मोमोजचा. तर दोन प्रकार आपले इथे झालेले आहे, दोन पद्धतीने बनवलेले आहेत. आता आपण तिसरा प्रकार बघूया. तर तिसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते मोमोज. तर अशा पद्धतीने आपण आता फोल्ड करून घेऊया.
तर पूर्णपणे मी कडा अशा फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आपण आता याचा पुरचंडी बनवायची आहे मोमोजची. तर अशा पद्धतीमध्ये प्रेस करायचा आहे आणि वरच्या ज्या घड्या आहेत त्या अशा उलगडायच्या आहेत. तर बघू शकता आपली ही पोटरी तयार झालेली आहे, पुरचंडी म्हणायचं याला. तर अशा पद्धतीने हा तिसरा प्रकार झालेला आहे. तिसऱ्या पद्धतीनं मोमोज बनवलेला आहे. तर आता आपण चौथा प्रकार बघूया. तर पूर्णपणे दोन्हीही कडा मी बंद केलेल्या आहेत. तर दोन्हीही प्रेस करून घ्यायच्या आहेत. अशा छोट्या छोट्या आपल्याला अशा प्रेस करत जायचं आहेत, अशा छोट्या छोट्या घड्या करत जायचं आहेत आणि दोन्हीही बाजू अशा आपण दोन्ही चिटकवून घ्यायच्या आहेत अशा प्रेस करून. तर बघू शकता मस्त असा हा चौथा आपल्याला मोमोज तयार केलेला आहे मी. तर चार प्रकारमध्ये मी इथे मोमोज तुम्हाला दाखवलेले आहेत. तर तुम्ही यातील कोणताही एक प्रकार बनवू शकता. मला जे येतात त्या पद्धतीने इथे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर इथे आपले मोमोज छान मस्त चार प्रकारचे दाखवलेले आहेत करून. तर आता इकडे पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये मी थोडासा कोकम किंवा लिंबूची फोडी घालू शकता, म्हणजे पातेलं काळं होणार नाही जर्मनचं असल्यामुळे. आता मोमोज मी दहा ते पंधरा मिनिटासाठी वाफवून घेते. तर पंधरा मिनिटे झालेली आहेत. मस्त असे हे मोमोज आपले वापरलेले आहेत, हाताला कुठेही चिटकत नाहीत. तर छान असे वापरलेले आहेत. तर सर्विंग करूया. तर या मोमोजसोबत तुम्ही मेयोनीज किंवा शेजवान चटणी किंवा मोमोची चटणी असते त्यासोबत हे मोमोज तुम्ही खाऊ शकता. तर अतिशय मस्त असे सुंदर असे सुबक दिसत आहेत मोमोज, तुम्ही बघू शकता जशी आहे तशी डिझाईन राहिलेली आहे. तर इथे मी चार प्रकारचे चार डिझाईनमध्ये तुम्हाला मोमोज दाखवलेले आहेत. तुम्ही यातील कोणतीही एक डिझाईन वापरून करून बघा, खूप छान बनतात हे मोमोज. शेजवान चटणी आणि मोमोज एकत्र करून हे मोमोज त्यासोबत तुम्ही खाऊ शकता, अतिशय टेस्टी लागतात. तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे मोमोज तुम्ही बनवल्यानंतर कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एक तुम्हाला मी तोडून दाखवते की तो आतून कसा झालेला आहे आणि आतील स्टफिंग पण तुम्ही बघू शकता किती मस्त सेट झालेलं आहे, असे मस्त टम्म फुगलेले आहेत आणि आतील जे सारण आहे, स्टफिंग आहे ते मस्त गुबगुबीत दिसत आहे. आणि शेजवान चटणीसोबत अतिशय टेस्टी लागतात आणि खूप काही वेळ लागत नाही, झटपट ही रेसिपी बनली जाते आणि छोट्या मुलांना तर खूप आवडतात. आणि ही रेसिपी हेल्दी आहे. तुम्ही मैद्याच्या जागी गव्हाचं पीठ वापरले तरीही छान लागतात. ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.